जय शिवराय मित्रांनो, A to Z Marathi and fun चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
तुम्हाला व तुमच्या परिवाराला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
ह्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट ही. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया.
प्रश्न पहिला, बंदीजीवन हे पुस्तक कोणी लिहिले? बंकिमचंद्र चटर्जी, सचिंद्रनाथ सन्याल, व्योमेशचंद्र बॅनर्जी, महात्मा गांधी. ज्यांना ह्या प्रश्नाचे उत्तर माहीत आहे त्यांनी कमेंटमध्ये सांगा पंधरा सेकंदात. Time out. तर या प्रश्नाचे उत्तर आहे सचिंद्रनाथ सन्याल. ज्यांनी ज्यांनी या प्रश्नाचे उत्तर बरोबर दिले त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा. प्रश्न क्रमांक दोन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कोणत्या विद्यापीठाने पी एच डी पदवी प्रदान केली? London School of Economics, Boston Vidyapeeth, Columbia Vidyapeeth, Cambridge Vidyapeeth. मित्रांनो, ज्यांना या प्रश्नाचे उत्तर माहीत असेल त्यांनी पंधरा सेकंदात कमेंटमध्ये सांगा. Time off. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो बोस्टन विद्यापीठ. ज्यांचं उत्तर बरोबर आलं त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा. प्रश्न तिसरा, इंडिया ट्रेड युनियन काँग्रेसचे पहिले अध्यक्ष कोण होते? दादाभाई नौरोजी, लोकमान्य टिळक, लाला लजपतराय, दिवाण चमनलाल. आता एक पंधरा सेकंदाचा टायमिंग चालू होईल. ज्यांना उत्तर माहीत असेल त्यांनी पंधरा सेकंदात कमेंटमध्ये सांगा. Time off. या प्रश्नाचे उत्तर आहे दादाभाई नौरोजी. ज्यांचं उत्तर बरोबर आलं त्यांनी कमेंटमध्ये नक्की कळवा. प्रश्न क्रमांक चार, खालील भारतीय कामगार संघ कोणाच्या नेतृत्वाखाली स्थापन झाला?
एक एस ए डांगे, दोन व्ही व्ही गिरी, तीन एन एम जोशी, चार सी आर दास. ज्यांना पण या प्रश्नाचं उत्तर माहीत असेल त्यांनी कमेंटमध्ये पंधरा सेकंदात सांगा.
Time out. तर या प्रश्नाचे उत्तर आहे नंबर चार, सी आर दास. ज्यांचं उत्तर कमेंटमध्ये बरोबर आलं त्यांनी कमेंटमध्ये सांगा. प्रश्न पाचवा, भारतात रेल्वेची सुरुवात झाली त्यावेळेस भारताचे गव्हर्नर जनरल कोण होते? एक लॉर्ड कॅनिंग, दोन लॉर्ड डलहौसी, तीन लॉर्ड ॲटली, चार लॉर्ड कर्जन. ज्यांना पण या प्रश्नाचं उत्तर माहीत असेल त्यांनी पंधरा सेकंदात कमेंट करून सांगा. Time out. या प्रश्नाचं उत्तर आहे नंबर दोन, लॉर्ड डलहौसी. ज्यांचं पण उत्तर बरोबर आलं त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा प्लीज. धन्यवाद मित्रांनो.